बऱ्याच वेळा आपण गाडी घेऊन बाहेर फिरायला जातो आणि जाता जाता प्रवासामध्ये जर एखादं फुलांचं झाड दिसत असेल, एखादी नर्सरी दिसत असेल, तिथं खूप सारी फुलं फुललेली आहेत, अशा वेळी आपण तिथं थांबतो. आता मूळतः हिथं हेतू तुमचा झाड खरेदी करण्याचा नसतो, परंतु त्या नर्सरीमध्ये ठेवलेली जी झाडं आहेत ती तुम्हाला आकर्षित करतात स्वतःकडे आणि तुम्ही तिथं अनायासे जाता. गेल्यानंतर कोणत्या नक्की झाडाचं सिलेक्शन करावं हा संभ्रम डोक्यामध्ये तयार होतो. जसं आपण एखाद्या ग्रोसरी शॉपमध्ये जातो ना, तर त्यावेळी तिथं आपली एखाद्या पेपरवरती सगळं लिस्ट ठरलेली असती, साखर हे ते किती किलो घ्यायचं आहे, किती गोष्टी घ्यायच्या आहेत, या सगळ्या गोष्टी. परंतु नर्सरीमध्ये गेल्यानंतर ठरतं आपलं की कोणतं झाड नक्की खरेदी करायचं आहे. त्यामुळे प्री डिफाईन करून कोणीही नर्सरीमध्ये जात नाही. बरं, गेल्यानंतर घेतलेलं झाड आपण गाडीमध्ये ठेवतो आणि याच्यासोबत काही जुजबी माहिती विचारून घेतो की हे कसं लावू, काय लावू. बरं, घरी पोहोचेपर्यंत हे सगळं डोक्यामधलं विसरून गेलेलं असतं. त्याच्यासोबतच याच्यासाठी माती कुठली वापरायची, कुंडीचं सिलेक्शन कोणतं करायला हवं, किती खोलीवरती झाड लावायला हवं, त्याच्या मुळ्यांच्या वाढीसाठी किती जागा, प्रश्नांची उत्तर आपल्याला माहीत नसतात आणि याच्यामुळं न नक्की झाड लावल्यानंतर आपल्याकडे ते दीर्घकाळ टिकत नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण नर्सरीतून कोणतंही झाड ज्यावेळी खरेदी करतो त्यावेळेस त्याला चांगल्या कळ्या, चांगली फुलं लागलेली बघून खरेदी करतो आणि याच्यानंतर मग ते घरी घेऊन येतो. परंतु नर्सरीमध्ये पाहिलेलं त्या झाडाचं ते फूल हे तुमचं शेवटचं फूल ठरतं. घरी आल्यानंतर एकतर त्याला फुलधारणा होत नाही, फुलधारणा झाली तरी त्याच्यावरती रोग आणि किडींचा एवढा प्रादुर्भाव होतो की त्याच्यानंतर झाडाला वरती उभारी घेणं कठीण जातं आणि पर्यायानं काही दिवसांनी झाडाची पानं पिवळी पडून झाड स्वतःच्या देहाचा त्याग करतं. त्यामुळे या गोष्टींवरती आपल्याला प्रामुख्यानं लक्ष घेणं गरजेचं आहे. जर होम गार्डनिंग करत असाल तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये, आयदर टेरेसवरती असेल, घराच्या आतमध्ये, बाहेर कुठेही झाडांची लागवड करत असाल तर काही प्राथमिक संकल्पना, झाड लावण्याच्या काही प्राथमिक गोष्टी ह्या आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे, तरच आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेणं शक्य होतं. सो बेसिकली कोणतंही झाड तुम्ही घरामध्ये लावणार असाल तर प्रत्येक झाडाच्या वाढीसाठी सूर्यप्रकाश हा ठरलेला आहे. कोणत्या झाडाच्या वाढीसाठी किती सूर्यप्रकाश लागणार याचं एक सर्वसाधारणपणे गणित ठरलेलं आहे. त्या हिशोबानंच आपल्याला झाडाचं सिलेक्शन करावं लागतं. फॉर एक्झाम्पल, जर उदाहरण घ्यायचं झालं तर जसं इंडोरमध्ये आपण मनी प्लांट लावतात आणि सर्वजण लावतात घरी, कारण लावण्यासाठी सोपं आहे, हार्ड टू किल प्लांट आहे, फार काळजी नाही घेतली तरी त्याचं ते उगवतं. त्यामुळे या झाडांना पसंती आपल्याकडून सर्वांकडून दिली जाते. एक विशेष गोष्ट सांगतो, मनी प्लांट जे आहे जर तुम्ही टेबल टॉपवर ठेवत असाल तर त्याच्या आसपासची पाच स्क्वेअर फूटची जागा ते पूर्णपणे सिक्युअर करतं. सिक्युअर करतं म्हणजे हवेमधले टॉक्झिक घटक हे स्वतःकडे ॲब्सॉर्ब करून घेतं आणि याच्यामुळं एअर क्वालिटी चांगली राहण्यासाठी मदत होतं. याच्यासोबतच जर तुम्ही घराच्या आतमध्ये बघत असाल तर घराच्या आतमधला एअर क्वालिटी इंडेक्स हा तुमचा पंचावन्न पॉईंटच्या आतमध्ये असेल तर तुमची तिथली हवा ही शुद्ध हवा आहे असं म्हणलं जातं. जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल पुण्यासारख्या, तर अशा वेळी मात्र एअर क्वालिटी इंडेक्स हा डोक्यामध्ये ठेवणं आवश्यक आहे फार, कारण की एकशे चाळीस एकशे पन्नासपर्यंत एअर क्वालिटी इंडेक्स आपल्याला बघायला मिळतो. आता ही एक बाब आहे जी एअर क्वालिटी इंडेक्सची. पण याच्यासोबतच जर झाडांचं सिलेक्शन म्हटलं आपण तर झाडांना लागणारा दोन तासापर्यंत सूर्यप्रकाश, चार तासांपर्यंतचा, सहा आणि आठ तासांपर्यंतचा, याच्यानुसार आपल्याला वेगवेगळं डिव्हिजन बघायला मिळतं. उदाहरणार्थ ज्या झाडांना फुलधारणा होत नाही परंतु तुम्ही घरामध्ये लावू शकता, जसं की मनी प्लांट आहे, पॅथोज आहे, कालती आहे, ॲग्लोनिमा आहे, ही झाडं तुम्ही इंडोरमध्ये लावता, घराच्या आतमध्ये, की ज्यांना फुलधारणा आपल्याला होत नाही. त्यामुळं अशा झाडांना सूर्यप्रकाश हा स्कॅटर्ड असेल, म्हणजे इनडायरेक्ट सूर्यप्रकाश आला तरीसुद्धा चालतं किंवा याला दोन तासांपर्यंतचा सूर्यप्रकाश हा पुरेसा होतो. परंतु ज्या झाडांना फुलधारणा होते अशा वेळी या झाडाला अधिक एनर्जीची गरज लागते, ह्याला अधिकच्या उष्णतेची आवश्यकता लागते. अशा वेळी अशा झाडांना चार ते सहा तास सूर्यप्रकाश हा आवश्यक राहतो. उदाहरणार्थ जर गुलाबाचं झाड असेल तर गुलाबाच्या झाडाला वाढीसाठी निदान सहा तासांपर्यंत सूर्यप्रकाश हवा. याच्यासोबतच शेवंती असेल, जास्वंद असेल, मोगरा असेल, इतर झाडं असतील, फुलझाडं, तर यांना सुद्धा सूर्यप्रकाश हा पुरेशा प्रमाणामध्ये लागतो. अन्यथा याला एकतर फुलधारणा होत नाही, जरी फुलं लागली तरी ती फुलं गळून जातात आणि बऱ्याचशा समस्या अडचणी आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं झाडा कुठं लावायचं झाड हे त्याला लागणाऱ्या सूर्यप्रकाशावरती ठरतं. याच्यासोबतच जी फळझाडं आहेत किंवा फळभाज्या आहेत, उदाहरणार्थ टोमॅटो, वांगी, मिरची, ढोबळी मिरची, वन वांगा असेल, नारळ, आंबा असेल, नारळ असेल आणि इतर ज्या काही भाज्या असतील किंवा इतर फळझाडं असतील तर यांची लागवड अशा ठिकाणी केली जाते जिथं त्यांना आठ ते दहा तास सूर्यप्रकाश लागतो. कारण या झाडांना फुलापासून फळ निर्मितीसाठी आणि फळाची वाढ होण्यासाठी अधिकचं अन्न तयार करावं लागतं. अशा वेळी त्याला सूर्यप्रकाशाची आवश्यकता सुद्धा अधिक लागते. त्यामुळे झाडाची वाढ होण्यासाठी आपल्याला अधिकचा सूर्यप्रकाश प्रोव्हाइड करणं ही फार इसेन्शियल बाब राहते आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याची वाढ किंवा त्याला सूर्यप्रकाश देणं आवश्यक आहे. त्यामुळे हा पण मुद्दा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता दुसरा मुद्दा येतो की याची लागवड कशी करायला हवी किंवा याची लागण कशी करायला हवी. याच्यासाठी दोन बाबी आहेत. पहिलं, एकतर तुम्ही जमिनीच्या आतमध्ये लागवड करू शकता किंवा जमिनीच्या बाहेर करू शकता. सो मातीच्या आतमध्ये आणि माती विरहित मीडियामध्ये तुम्ही लागवड करू शकता. तुमच्या घराच्या समोर जर रिकामी जागा असेल तर नक्कीच तुम्ही त्या मातीमध्ये लागवड करू शकाल. परंतु जर रिकामी जागा नाही आहे, बाल्कनी आहे, टेरेस आहे, तर अशा वेळी मात्र तुम्ही वेगवेगळ्या पॉट्सचा सहाय्य घेऊ शकता. अशा वेळी कुंड्यांचा वापर केला जातो. यामध्ये एकतर कुंडी किंवा ब्लॉक्स असतील, हे लाकडाचे असू शकतात, प्लास्टिकचे असतील, फायबरचे असू शकतील किंवा मग इतर मातीचे आहेत, सिमेंटचे आहेत, जिओ फॅब्रिकचे असतील किंवा H D P, L D P मटेरियलचे असतील. तर खूप सारे ऑप्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत की ज्यांचा वापर करून तुम्ही झाडांची लागवड करू शकता. त्यामुळे या गोष्टींवरती परत लक्ष घेणं आवश्यक आहे की नक्की कुंडी कोणती सिलेक्ट करायची. याच्यासोबतच झाड कोणतं आपण लावतोय याच्यानुसार त्याला मुळ्यांचा घेरा किती असेल आणि यानुसार याला पॉट किती साईजचा लागेल हे सुद्धा ठरतं. घरामध्ये जर छोटी झाडं असतील, उदाहरणार्थ जर तुम्ही छोटे कॅक्टस लावत असाल टेबल टॉपवरती, तर मात्र याच्यासाठी चार ते सहा इंचापर्यंतचा पॉट छोटा असतो हा आवश्यक राहतो.
जर तुम्ही पालेभाज्या लावत असाल तर याला शॅलो ट्रे लागतो, ज्याची उंची सहा इंचापर्यंत असायला हवी, कारण पालेभाज्यांच्या मुळ्यांची डेप्थ ही सहा इंचापर्यंत जाते. त्यामुळे त्याला फ्लॅट पद्धतीचे जे काही ट्रे असतील, काही पॉट्स असतील तर यांचा वापर केला जातो. जे काही घरामधले हर्ब्स असतील यांना आठ इंचापर्यंतचा पॉट आवश्यक राहतो. याच्यासोबतच आता हर्ब्समध्ये काय येतं तर पुदिना येतो प्रामुख्याने, गवती चहा येतो, याच्यासोबतच आपल्याकडे पेपरमिंट आहे, स्पिअरमिंट, चॉकलेट मिंट याचा सहा आपल्याला लागवड करता येते. सोबतच रोजमेरी, थाईम, ऑरेगॅनो आणि खूप सारे हर्ब्स आहेत की ज्यांची लागवड तुम्ही तुमच्या किचनमध्ये, तुमच्या घराच्या आसपास असणाऱ्या रिकाम्या जागेमध्ये करू शकता आणि याचा खूप चांगला बेनिफिट झालेला बघायला मिळतो. त्यामुळे ही एक गोष्ट आहे जी की प्रामुख्यानं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. याच्यासोबतच हर्बचं झालं की त्यानंतर आपण फळभाज्यांकडे येऊयात. फळभाज्या लावण्यासाठी आपल्याला निदान बारा ते अठरा इंचापर्यंत खोली असणारा पॉट सिलेक्ट करणं गरजेचं राहतं. तुम्ही तो कोणत्याही कॅटेगरीमधला घ्या, परंतु तो अठरा इंचापर्यंतचा पॉट असावा. अठरा इंच रुंद, अठरा इंच हाईट असणारा पॉट हा जास्त इसेन्शियल राहतो, परिणामकारक राहतो, कारण की त्याच्यामध्ये मुळ्यांची साईज चांगली वाढते. टोमॅटो, वांगी, मिरची, भेंडी, गवारी यांची लागवड तुम्ही त्याच्यात करू शकता. जर तुम्ही वेलवर्गीय भाज्या लावत असाल ज्या ज्यामध्ये प्रामुख्यानं काकडी असेल, दुधी भोपळा असेल, भोपळा असेल रेग्युलरचा आपला, पडवळ असेल, कोहळा असेल आणि खूप साऱ्या भाज्या काकडी वर्गामध्ये येतात, तर या भाज्यांसाठी सुद्धा आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा मोठा पॉट बावीस ते चोवीस इंचापर्यंतचा आवश्यक राहतो. सगळ्या प्रकारची फळ झाडं जर तुम्ही टेरेसवरती लावत असाल, आंबा असेल, चिक्कू असेल, पेरू असेल, जांभूळ असेल, तर अशा वेळी याला कमीत कमी छत्तीस इंचापर्यंतचा पॉट लावणं आवश्यक राहतं. त्यावेळेस त्याची वाढ आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं झालेली बघायला मिळते आणि झाडही चांगलं राहतं, सदृढ राहतं, इव्हन त्याला फळं चांगली येतात. फळझाडांसाठी सूर्यप्रकाश हा अधिक मोठ्या प्रमाणावरती लागतो, ही गोष्ट आपण आधीच डिक्लेअर केली किंवा क्लिअर केलेली आहे. तर इथपर्यंत पॉटचं सिलेक्शन झालं. आता पॉट भरायचा कसा? आपल्याकडे बघा, तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या घराच्या बाजूला जर तुम्ही काही झाडं लावली असतील तर त्यापैकी काही झाडं ही पिवळ्या रंगाची व्हायला लागल्यात. आता याचं कारण जर शोधायचं झालं तर एक छोटा प्रयोग करून बघा. तुमच्या घराच्या समोर असणारी ज्या झाडांची पानं पिवळी झाल्यात त्याच्यामध्ये थोडं पाणी ओतून बघा. पाणी जर साठून राहत असेल तर समजून जायचं की हे पूर्णपणे मीडिया आतमधला ब्लॉक झालाय किंवा तो हार्ड झालाय आणि अशा वेळी तुम्ही घातलेलं पाणी हे झिरपून न जाता तिथंच साठून राहतंय. याच्यामुळं झाडांच्या मुळ्यांच्या वाढीसाठी लागणारा जो ऑक्सिजनचा सप्लाय आहे तो सप्लाय तिथेच बंद होतो आणि अशा वेळी झाडांची पांढरी मुळी वाढत नाही. पांढरी मुळी जर वाढली नाही तर साहजिक आहे झाड अन्न घेणं सोडून देतं किंवा त्याला हवा तेवढा अन्नाचा पुरवठा होत नाही, फोटोसिंथेसिस होत नाही, याच्यामुळे ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. स्वतःचं अन्न तयार होत नसेल तर त्याचा वापर करू शकत नाही. त्यामुळे झाडाच्या पानांमधलं क्लोरोफिल पिगमेंट कमी व्हायला लागतं, झाडाच्या पानांचा रंग हिरव्यापासून पिवळा व्हायला लागतो आणि यानंतर पूर्णपणे झाड ते मरून जातं. याच्यामुळं आपल्याला झाडाच्या कुंड्यामधून निचरा होण्यासाठी जी काही पॉट असेल हे भरायच्या आधी बेसमध्ये काही ग्रॅव्हल, काही खडी, नारळाच्या शेंडा अशा पद्धतीने आपण एक थर देणं गरजेचं आहे, निदान दोन इंचाचा.
ह्याच्यासोबतच पॉटला खालच्या बाजूने एखादं होल करणं आवश्यक आहे. सो जे काही एक्सेस पाणी होईल ते खालून ड्रेन होऊन निघून जाईल. आता इथं लिमिटेशन असं बघायला मिळतं, जर तुम्ही फायबर प्लास्टिकच्या कुंड्या वापरत असाल त्याला खालून स्टड नसतात. सो अशा वेळी ते फ्लॅट असते. फ्लॅट कुंडीला तुम्ही खालून जर होल केलात तर फरशीवरती ठेवल्यानंतर तो होल जातो बंद आणि अशा वेळी बंद झालेल्या होलमधून पाणी निघणं शक्य नाही, त्यामुळे ब्लॉकेजेस तयार होतात. अशा वेळी आपल्याला फ्लॅट बेस असणाऱ्या कुंड्यांना साईडून होल करायचे आणि ज्याला स्टड आहेत म्हणजे खालती ठेवण्यासाठी स्टड आहेत अशा पद्धतीनं कुंडी असेल तर त्याला आपण खालून होल करू शकतो, त्यामुळे ड्रेनेज खूप चांगलं होतं. यानंतर त्यामध्ये आपण मीडियाचा वापर करू शकतो. तर मीडियामध्ये मातीयुक्त मीडिया आणि मातीविरहित मीडिया अशा दोन प्रकारच्या मीडियाच्या कॅटेगरी बघायला मिळतात. मातीयुक्त मीडिया की याच्यामध्ये मातीचा वापर केला जातो. तर माती मिश्रण कसं तयार करायचं, तर पहिली गोष्ट करायची माती सिलेक्ट कुठली करायची. माती काळी करायला हवी, तांबडी करायला हवी, अजून कोणती मुरमाड करायला हवी. आता हे प्रश्न वेगवेगळे बघायला मिळतात. एक साधं उत्तर जर झालं तर गार्डन सॉइल वापरा, जी तांबडी माती असते ज्याच्यामधून पाण्याचा निचरा चांगला होतो, अशा मातीचा वापर आपण गार्डनिंगसाठी करू शकतो. आता तांबड्या मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता नसते, त्यामुळे हलक्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याची कॅपॅसिटी वाढवावी लागते. अशा वेळी तुम्ही तांबड्या मातीमध्ये शेणखताचा वापर करू शकता, गांडूळ खताचा वापर करता येतो. आता हा किती प्रमाणात करायचा, सत्तर टक्के शेणखत, तीस टक्के त्याच्यामध्ये आपल्याला शेणखत किंवा गांडूळ खत मिश्रायचं आहे. अशा वेळी माती आणि शेणखत हे दोन्ही गोष्टी मिक्स केल्या की त्याचं जे मिक्सचर होईल हे मिक्सचर आपण वापरू शकतो लागवडीसाठी. सो अशा वेळी जो काय बेस तयार झाला आहे याच्यावरती आपल्याला पॉटिंग मिक्सचर भरायचं आहे. त्यानंतर नर्सरीमधून आणलेलं झाड हे त्याच दिवशी न लावता एक दिवस झाल्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्याला लावायचं आहे. कारण एक तर तुम्ही प्रवासामधून येता आणि कुठल्या तरी एका भागामधून नर्सरीचा एखादा प्लांट घेऊन येता. आता हे प्लांट आल्यानंतर इमिजिएटली जर त्याला शॉक बसत असेल, त्याची कुंडी किंवा त्याचा पॉट जर बदललं जात असेल तर मात्र अडचण तयार होते. अशा वेळी असं व्हायला नको म्हणून त्याला अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी हा सस्टेन होण्यासाठी दिला जातो, जेणेकरून की ते इथल्या वातावरणाशी मिळतं जुळतं घेऊ शकेल. त्यानंतर त्याची पिशवी बाजूला करा, जे काय त्याचा रूटबॉल आहे त्याच्या सकट आपल्याला ते कुंड्यामध्ये प्लेस करायचं आहे. बाजूने माती द्यायची, ॲड करून पाणी घालायचं आणि एक दिवस त्या झाडाला सावलीमध्ये ठेवायचं. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याला उन्हामध्ये प्लेस करू शकता. सो अशा पद्धतीनं जर झाडाची लागवड होत असेल तर मात्र ते फायदेशीर होतं. बरेच जण म्हणतील हे ठीक आहे नर्सरीच्या प्लांटसाठीचं झालं, परंतु पालेभाज्यांचं काय? पालेभाज्यांसाठी तुम्ही डायरेक्टली बियांचा वापर करू शकता. अशा वेळी लाईन पद्धतीचा वापर केला जातो. ट्रेमध्ये सहा इंचापर्यंत पॉटिंग मिक्सचर भरा, आयदर मातीयुक्त मातीविरहित. मातीयुक्त पॉटिंग मिक्सचर आपण बघितलं, मातीविरहित पॉटिंग मिक्सचरसाठी आपल्याला कोकोपीटचा वापर करता येतो. कोकोपीट हे नारळापासून तयार केलं जातं. नारळापासून तीन प्रोडक्ट तयार होतात. पहिला कोकोपीट, दुसरा कोको फायबर, तिसरा कोको चिप्सचा वापर होतो. हल्ली कोको कॉइन्स पण आल्यात, कोको स्लॅब्स पण आल्यात, खूप सारे प्रोडक्ट्स आहेत. प्रामुख्यानं तीन प्रोडक्ट बघायला मिळतात आणि यांचाच वापर प्रामुख्याने केला जातो.
अशा वेळी कोकोपीटमध्ये आपल्याला गांडूळ खत मिश्रण करून आपल्याला त्याचा वापर कुंड्यांमध्ये करता येतो. कोकोपीटसोबत कधीही तुम्ही शेणखताचा वापर करू शकत नाही आणि करायला नको. तुम्ही नेहमी गांडूळ खत वापरा तरच तुमचं झाड हे चांगल्या पद्धतीनं ग्रो होऊ शकतं. त्यामुळं कोकोपीट सत्तर टक्के, तीस टक्के गांडूळ खत, जमलं तर एक दोन टक्के त्याच्यामध्ये परलाईट यूज करा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल. परलाईट हे मटेरियल सपा सफेद रंगाचं बघायला मिळतं, थर्मोकॉलसारखं दिसतं, परंतु हे रॉक किंवा दगडापासून तयार केलेलं असतं. हे चांगलं पोरस मटेरियल आहे, न्यूट्रिएंट ॲब्सॉर्ब करून ठेवतं, पाण्यात म्हणजे पोरोसिटी चांगली मेंटेन करतं. याच्यासोबतच हवा ही चांगल्या पद्धतीनं राहते, हवे ऑक्सिजनची अवेलेबिलिटी मोठ्या प्रमाणावरती होते आणि झाडांची वाढ ही आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने झालेली बघायला मिळते. सो याच्यामध्ये माती विरहित जो मीडिया आहे याला आपण कोको बेस्ड मीडिया म्हणतो आणि याचा वापर हा अधिक चांगल्या पद्धतीने झालेला बघायला मिळतो. त्यामुळे या गोष्टीचा सुद्धा फायदा करून घ्यायला हवा. एकदा हे पॉटिंग मिक्सचर भरलं, त्यामध्ये झाडांची लागवड केली की त्यानंतर मग झाड वाढायला लागतं. त्यानंतर मग त्याची काळजी, त्याला पाणी असेल, खत असेल याचं नियोजन करायला हवं. पाणी, खत आणि बाकीच्या नियोजनासाठी एक डेडिकेटेड व्हिडिओ आपण तयार करतोय, सो तिथं तुम्हाला अधिकची माहिती मिळेल. डेफिनेटली दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं ओपिनियन कमेंटमध्ये नक्की मांडा. धन्यवाद.